बातमी पाहूयात. सततच्या पावसानं संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पस्तीस ते चाळीस टक्के संत्रे ही झाडावरून गळून पडली आहेत. तर झाडावर टिकून राहिलेल्या संत्र्याला सतत पावसामुळे सालीवरती डाग लागलेले आहेत आणि त्यामुळे बाजारात संत्र्यांचे दर हे खाली कोसळलेत. परिणामी कमी उत्पादन असलेल्या यंदा चांगले दर मिळतील अशा अपेक्षेनं असलेल्या शेतकऱ्यांचा अपेक्षाभंग झालाय.
यंदा संत्र्यांचा संत्र्याचं उत्पादन जो आहे तो कमी झाला आहे, कारण मोठ्या प्रमाणावर अवकाळी पावसा पावसामुळे गळती झालेली होती आणि सोबतच दरांच्या बाबतीतही फक्त शेतकरीच नाही तर व्यापाऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागतोय. माझ्यासोबत नव अनंत शेतकरी उत्पादन कंपनीचे राकेश मानकर आहे. राकेशजी, यंदा हंगामाची सुरुवात झाली तेव्हा खूप चांगले दर मिळतील असं शेतकऱ्यांनाही अपेक्षा होती, व्यापाऱ्यांनाही एक चांगले यंदाचा बाजार चांगला जाईल अशी अपेक्षा होती. अचानक अवकाळी पावसाने मोठं नुकसान केलं.
पंधरा वर्षातून पहिल्यांदा आंब्या बहाराला पस्तीस ते चाळीस हजार रुपये हा रेट डायरेक्ट शेतकऱ्यांपासून खरेदी खरेदीला सुरुवात झाली होती. सुरुवात झाली तशीच ऑगस्ट महिन्यापासून सर्वांनी बुकिंग केलं. पस्तीस ते चाळीस हजार रुपये टनानी बुकिंग केलेलं होतं. पण त्या दरम्यान बुकिंग झालं आणि जेव्हा तोडण्याची वेळ आली तोडण्याची वेळ आली त्यावेळेस अवकाळी पावसाचं थैमान पूर्ण चारी इकडे झालं परत.
सप्टेंबर ऑक्टोबर
हां, ऑक्टोबर, हो, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये. आणि तो पाऊस इतका झाला की त्याला वापशाचा पाऊस म्हणतात, की अक्षरशः बागाच्या बागा आमच्या गळाल्या.
किती कमी उत्पादन होतं आणि त्यामुळे रेटबद्दल एक अपेक्षा होती.
दरवर्षी जे उत्पादन राहायचं त्याच्या पस्तीस टक्के जवळपास आपलं यावर्षी उत्पादन होतं. त्या कारणामुळे आम्हाला सर्वांना तोच अंदाज होता की माल इतका कमी होता की तो आपल्या भारत देशातच आपल्याला कमी पडला असता विकायला, आणि त्यालाच पन्नास रुपये सर्रास रेटला, म्हणजे आमची पस्तीस रुपये खरेदी कुठल्याही स्टेशनला पाठवायचं असलं तर पंधरा रुपये हा खर्च पक्का. म्हणजे आम्हाला अंदाज होता की पन्नास रुपये ऑल सीझनला आमचा रेट चालेल असा अंदाज होता. तशानुसार सुरुवात सुरुवात पण झाली. ज्यांची मोठी खरेदी आहे किंवा ज्यांची लहान खरेदी आहे, कोणी दोन दोन कोटींनी अंदर आहे, कोणी तीन तीन कोटींनी, कोणी तीस लाखांनी, छोट्यातला छोटा व्यापारी जो आहे तो दहा पंधरा लाखापासून तर तीन कोटीपर्यंत ते मायनसमध्ये गेले आहेत यावर्षी.
सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या पावसाने मोठं नुकसान केलेलं आहे. बाजारातले दरही गेले, उत्पादनही घसरला आणि आता व्यापारी आणि त्यांच्यासोबत शेतकरी जे आहेत ते प्रचंड नुकसानीमध्ये आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, मोहोपा, नागपूर.